ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त आपल्या ओंकारेश्वर मंदिरामध्ये शिवपूजा करण्यात आली, जेणेकरून आपल्याकडे जी दक्षिणा पाठवतात, जी यूट्यूबद्वारे जोडलेली मंडळी, त्यांच्या शिवपूजा अभिषेक करण्यात आले. त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली की तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी राहो आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं अशी मी प्रार्थना केली. तुमच्या काय जी समस्या आहेत, जेणे का शिवपूजा वगैरे करता, सोमवारी मनोकामना पूजा मांडतात, त्याची पूजा करतात, त्यांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्या याकरता पण मी प्रार्थना केली. मंडळी, आज आपण एक विशेष, विशेष म्हणजे काय की एक विषय महत्त्वाचा घेतला की आपल्याला खूप दिवसापासून एक प्रश्न येतो, खूप मंडळीने विचार, त्यातली त्यात स्त्रिया, महिला, भगिनी ह्या विचारतात की महाराज म्हणजे आम्ही ऐकलंय यूट्यूबवर की महिलांनी, स्त्रियांनी ओम नमः शिवाय हा जप करायचा नाही. तर मग काम तुम्ही तर म्हणतात ओम नमः शिवाय नम, ओम नमः शिवाय जप करा, शंभूची पूजा करा असं ऐकलंय, मग हे आता मी काय करायचं याबद्दल प्रश्न येतो. तर आता मी त्यांना बी बोलतो, फोनवर बी सांगतो, परंतु आता सगळ्यांनाच कळावं की नेमकं काय करायचं ते. सर्वप्रथम तुम्ही समजून घ्या, मी पोथी पुराणामध्ये सर्व वाचन वगैरे झालेल्या, अभ्यास झालेला, निवळ बिना अभ्यासाचा काही मी बोलत नाही तुम्हाला. खूप आपल्या पुराणामध्ये स्त्रियांनी शिवपूजा केलेली आहे, खूप स्त्रियांनी. असं कुठंच नाही की स्त्रीनं पूजा, शिवपूजा करून ओम नमः शिवाय हा जप म्हणून, शिवजप म्हणून हा ओम नमः शिवायचा, असा कुठेही मला काही जाणवलं नाही. आणि जरी जाणव कुणी असेल, मला तर काही जाणवलं नाही, पण कुणाला माहीतच असेल तरी माझं मत हेच तुम्हाला सांगतो, माझं मत सांगतो तुम्हाला की शिवजप ओम नमः शिवाय हा शिवजप करायला काही अडचण नाही, शिवपूजा करायला काही अडचण नाही स्त्रियांनी. आणि त्यातली त्यात विधवा स्त्रियांनी सुद्धा ही प्रश्न केलेला आहे. तर मी पाठीमागे सुद्धा सांगितलंय की स्त्रीने, विधवा स्त्री असेल तरी तिनं शिवपूजा करायला काही अडचण नाही.
कुठेही असा उल्लेख केलेला नाही की विधवेने शिवपूजा करू नये. अहो, पूजा शिवपूजा करण्यासाठी सर्वांना अधिकार, तिथे जाती भेद, स्त्री पुरुष असं कुठेही उल्लेख नाहीये. देव ही सगळ्यांचा असतो, जी मानव जात आहे, जीव आहे, सगळ्यांचा देव असतो. त्याच्यामुळं अशा कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवत जाऊ नका. देव देव करणं, पूजा करणं ही कुठली वाईट गोष्ट कसं काय, ह्यानी करू नये त्यांनी करू नये असं कुठं लिहिलंय? तुम्ही तुमचे 4 दिवस आहेत ते पाळा फक्त, समजा पत्ते वगैरे पाळून करायला काहीच अडचण नाहीये. नामस्मरण करा, शिवनामस्मरण करायला कुठलीही अडचण नाही. जरी मी जर ही तुम्हाला सांगत असेल, जर माझ्याकडून चुकीचं सांगितलं जात असेल तर त्याचं पाप मला लागेल. पण असं समजू नका, सगळ्यांना पूजा शिवपूजा करण्याचा अधिकार आहे आणि करावीच, करावीच. अजिबात घाबरायचं नाही त्याच्या बाबतीत. हे यूट्यूबद्वारे त्यांची जी समजा व्हिडिओ चालण्या काय करण्यासाठी बरेचसे काही सांगतात, आपल्याला तो व्हिडिओ चालण्याचा हा हेतू नाहीये. आपल्याला योग्य माहिती, जी गरजेची माहिती आहे ती सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचावी म्हणून मी फक्त यूट्यूबचा वापर करतो. आपला खूप व्हिडिओ चलावा आणि असा काही उद्देश नाही आपला. मी त्यासाठी प्रयत्न पण करत नाही, काही काय करत नाही. मला फक्त तुम्हाला तुम्ही तुमच्यापर्यंत पोहोचला आणि चांगल्या माणसापर्यंतच पोहोचणं गरजेचं आहे. आयरे गैरे नुसते बघण्याचा उपयोग नाही. मी चांगल्या गोष्टी आणि तुम्हाला ज्याला ही जी गोष्ट आवडते माझी त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो मी. तर मी तुम्हाला सांगतो की असं जर तुम्ही कुठं ऐकलं असेल आणि तुम्ही शिवपूजा करणे सोडून दिलं असेल तर कृपया तसं करू नका. तुम्ही जर शिवपूजा त्याचं कुणाचं ऐकून तुम्ही बंद केली असेल तर मी तुम्हाला समजा आता माझ्या तोंडातून येऊ दे, मी वाचा शुद्धीचा माणूस आहे, माझ्या तोंडून तसा खराब येऊ नये. मला मोप राग आला, परंतु मी हा राग कंट्रोल केलाय. तुम्ही जर कुणाचं ऐकून शिवपूजा जर बंद केली असेल ना तर कृपया तसं करू नका. जर तुम्ही तसं ऐकून जर बंद केलीच असेल आणि तुम्हाला करण्याची इच्छाच नसेल तर मी तुम्हाला धडधडीत शाप देतो. तुम्ही कधीच जीवनामध्ये सक्सेस होणार नाहीत. कुणाचं जर ऐकून तुम्ही शिवपूजा जर बंद केली असेल, हां तुम्ही तुमच्या इच्छेनं काय तुम्हाला दुसऱ्या काही कारणास्तव बंद केली तर मी काही म्हणत नाही, परंतु असं कुणी तर सांगितलं की शिवपूजा करू नये, ओम नमः शिवाय जप करू नये, हे वगैरे जर सांगून कुणी ऐकलं असेल, तुम्ही माझा व्हिडिओ पाहत असाल आणि मी सांगितलेला जप तुम्ही करत असाल आणि जर तुम्ही बंद केला असेल तर मी तुम्हाला सांगतोय अजिबात नाही चालणार.
देव ही सगळ्यांचा आहे, त्यात कुठलीही महिला <clears throat> कुमारिका असो, सौभाग्यवती असो अथवा विधवा असो, सगळ्यांनी शिवपूजा केलेली चालते, देवाला चालते. आता मी ध्यान धारणा करतो, काय मला कधी देवाना संकेत दिला नाही. मी असं सांगतो तर म्हणलं नाही की तू असं काही चुकीचं सांगू नको, असं कधी मला संकेत दिला नाही. दिला पाहिजे होता ना मला, म्हणून मी बोलतो एवढ्या वजनात. मी तुम्हाला कसा शाप देतो की जी मी सांगितलेले लोकांनी जर बंद, मी जरा समजा माझे दीक्षा घेतलेले आहेत बरेचसे लोक, त्यांनी जर कुणाचं ऐकून ओम नमः शिवाय हा जप बंद केला असेल, स्त्री म्हणून बंद केला असेल अथवा शिवपूजा करण्याचं बंद केलं असेल, तर मी तुम्हाला, तुम्ही कधीही जीवनामध्ये सक्सेस होणार नाही. तुम्हाला सतत तणावामध्ये राहताल तुम्ही, तुम्हाला सुख समाधान लाभणार नाही, असा शाप देतो मी तुम्हाला. असं काही ऐकू नका. शिवपूजा ही केलीच पाहिजे. त्यात कसलेही फक्त तुमचे 4 दिवस म्हटलं ना पथ्य पाळा फक्त, बाकी काही नाही. तुम्ही करत राहा. असं कुणाचंही काही ऐकून काही करू नका असं. कसं शक्य आहे? देव सगळ्यांचा आहे, तुम्हाला समजायला पाहिजे. अहो पुराणामध्ये खूप आहे, रामायणामध्ये अंजनी, हनुमान कुणाच्या पोटी जन्म घेतला हनुमानाने? ती शिवभक्तच होती ना त्याची आई अंजली. एवढा पुत्र कशाला झाला मग? खूप पुराणामध्ये किती दाखवू तुम्हाला. रावणाची आई ती शिवभक्त होती, कितीतरी उल्लेख आहेत. ते ओम नमः शिवाय बघा तिथं हा जप करतच होती ना. मग तुम्हाला हे कुठून शिकलात तुम्ही? कोण सांगतं तुम्हाला? काय ऐकता कसं? हा माझं डोकं गरम झालं. मी तुम्हाला खरंच मी बऱ्याच वेळेस ऐकलं, ऐकून ऐकून घेतलंय मी आतापर्यंत, पण तसं ऐकून कुणाचे, माझ्या लोकांना बोलतोय मी फक्त, माझ्या जे संबंधित आहेत त्यांच्यासाठी मी फक्त बोलतोय जास्त जोरात. नवीन माणसाचं मला देणं घेणं नाहीये, परंतु असा प्रकार करू नका. तुम्ही विनाकारण संकटात जा, लक्षात ठेवा. त्याची जबाबदारी माझ्याकडे नाही. हे असं काही ऐकून तुम्ही संकट निर्माण करायला लागलात. शिवभक्ती करणं, शिवपूजा करणं हे असं गैर नाही काही. आणि ओम नमः शिवाय जप हा सुद्धा चुकीचा नाही आहे, स्त्रिया करू शकतात, हे माझं मत आहे. तुम्हाला आवडू न आवडू तुमचं तुम्ही ठरवा. आलं का लक्षात तुमच्या? तर मी एवढीच विनंती करतो की जी दररोज माझी सांगितलेली शिवपूजा करता, सोमवारची मनोकामना पूजा करत आहेत मंडळी, त्यांना मी आशीर्वाद देतो, त्यांची मनोकामना लवकरात लवकर पूर्ण व्हावी. तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहावं अशी मी प्रार्थना करतो आणि आपला निरोप घेतो. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.